सरपंच मंगेश सावळेंचं सा पुन्हा अफलातून आंदोलन यात त्याने डफडा हातात घेऊन चौकात उभा राहून काय म्हणालेत एकदा तुम्हीच ऐका ऐका ऐक इकडे चला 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 लवकर चला, चला चला चला, चला, चला सगळे गावकरी या ठिकाणी सन्माननीय उपमुख्यमंत्री एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं आहे आपल्या शेतीमालाला भाव नाही आपल्याला कर्जमाफी नाही आपल्याला पीक विमा नाही मात्र कर्ज माफी करू तुम्हाला एक रुपयामध्ये पीक विमा देऊ मात्र पीक विमा दिला नाही कर्ज माफी दिली नाही मात्र तारखेच्या पूर्ण कर्ज भरून सरकार आणि या ठिकाणी केंद्राच्या सरकारनं मागच्या चार दिवसापूर्वी खासदाराच्या पगारामध्ये टक्क्याचा वाढ केलाय चोवीस टक्क्याचा वाढ म्हणजे लाखाला खासदाराला जास्त मिळणार आहे अण्णा खासदाराला एका लाखाला चोवीस हजार रुपये वाढवले कशाला माहिती आहे का कशाला म्हणा हो। आता शेतकरी एखादा आता कर माफी करून आत्महत्या केलं खासदार येणार ये तफा घेऊन येणार त्या शेतकऱ्याच्या येऊन आणि भावपूर्ण श्रद्धांजली देणार आणि शेतकऱ्याच्या टळ लोरी खाणार त्यासाठी खासदारांना चोवीस हजार रुपये आणि पगार, पगार कसा वाढवला तात्या या वर्षी निर्णय घेतलाय चार दिवसापूर्वी आणि पगार कधीपासून वाढवणार आहे माहिती का मागच्या दोन वर्षी पासून तो पगार लागू करणार आहे पेन्शन बी लागू करणार आहे भत्ता बी लागू करणार आहे शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही शेतकऱ्याच्या कापसाला धन्यवाद मित्रांनो ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्स मध्ये प्रतिक्रियाच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद